नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. आजच्या दिलखुलासमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. वेगवेगळ्या विषयाला धरून आपण हा दिलखुलास कार्यक्रम करत असतो. सध्या राज्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो गेल्या अनेक महिन्यांपासून गाजतोय तो म्हणजे आरक्षणाचा मुद्दा. अनेक वेळेला आपण या प्रश्नासंदर्भात म्हणा किंवा या मुद्द्यासंदर्भात म्हणा सांगोपांग अशा पद्धतीची चर्चा केलेली आहे. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आरक्षण आणि आर्थिक विकासाबाबत काम करण्याकरता नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे नाव गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेलं आणि तेवढ्याच ताकदीनं लोकांसमोर आलेलं आपल्याला सगळ्यांनाच परिचित आहे. आजच्या दिलखुलासमध्ये आपण नरेंद्र पाटील यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण सगळ्यात पहिल्यांदा त्यांचं स्वागत करूया. स्वागत आहे आपलं कार्यक्रमामध्ये अगदी मनापासून.
नमस्कार.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महा महामंडळ जे आहे या महामंडळाच्या माध्यमातून आपण गेल्या अनेक वर्षांपासून वेगवेगळे प्रयत्न करत होता. मला आजच्या आपल्या चर्चेची जी सुरुवात आहे ती आरक्षणाच्या मुद्द्यापासून करावीशी वाटते, कारण आत्ताच्या काळातला हा एक गंभीर अशा पद्धतीचा मुद्दा आहे ज्याच्यावरती खूप मोठं राजकारण चालू असल्याची सुद्धा चर्चा आपण सगळेजण ऐकतो. आपली या सगळ्या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया काय? कारण आपल्या वडिलांनी आरक्षणाचा मुद्दा हा म्हणजे आपल्याला असं म्हणायला हरकत नाही की ते प्रणेतेच आहेत, कारण त्यांनी या सगळ्या गोष्टीची सुरुवात केली होती, कारण त्यांना पुढे असणाऱ्या सगळ्या गोष्टींची जाणीव झाली होती त्या काळामध्ये. आपली प्रतिक्रिया काय?
एकोणीसशे ऐंशी ते ब्याऐंशीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा चळवळ व इतर समाजाला घेऊन चळवळ मोठ्या प्रमाणामध्ये कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी उभी केली.
जी
बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला ज्यावेळेला पहिला मोर्चा काढला त्यावेळेला आर्थिक निकषावरती आरक्षण हे त्यांनी मागणी केली होती.
जी
महाराष्ट्रभर दौरा करत असताना मराठा समाजाला मोठ्या संख्येने त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रसंगाला तोंड द्यावं लागत होतं, ते म्हणजे नोकरी आणि शिक्षणाकरिता, आणि काही प्रमाणामध्ये त्यांना तिथं प्राधान्य दिलं जात नव्हतं आणि मोठ्या संख्येने माथाडी कामगार हा मराठा समाजाच्या डोंगरी भागातला असावा आणि म्हणून वडिलांनी ही मागणी खूप चांगल्या पद्धतीनं राज्यकर्त्यांनी म्हणजे काँग्रेसच्या असणाऱ्या मुख्यमंत्र्यांकडे मांडली आणि ती त्या काळामध्ये कुठल्या प्रमाणामध्ये नामंजूर केल्यामुळे किंवा कुठल्या प्रकारे काही सोल्युशन न काढल्यामुळे वडिलांनी फार टोकाची भूमिका घेतली आणि तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला माझे वडील स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांनी आपल्या पिस्तुलानेच आपलं त्या ठिकाणी आयुष्य संपवलं.
जी जी
त्यानंतर कालांतराने मराठा समाजाला पूर्णपणे वंचित ठेवण्यात आलं.
वेळोवेळी मंडल आयोग, बापट आयोग, वेगवेगळ्या आयोगामधून मराठा समाजाला न्याय मिळावा याच्यासाठी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने प्रयत्न होत होते, परंतु त्याला हवं तसं यश मिळालं नाही.
जी.
जे यश दोन हजार सोळाला मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनामध्ये सरकारला गांभीर्याने घ्यावं लागलं आणि त्यावेळचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्यांनी ही गोष्ट खूप चांगल्या पद्धतीने समजून घेतली. कारण एकोणीसशे ऐंशी पासून सत्तेवर असणारा हा काँग्रेसचा मुख्यमंत्री कालांतराने राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा सरकारमध्ये असणारे दोन पक्षाने मराठा समाजाच्या वेगवेगळ्या विषयावरती त्यांचा वापर करून घेतला, परंतु प्रत्यक्षामध्ये आरक्षण आणि योजना याचा कधीच लाभ घेतला नाही.
पाटील साहेब, एक आम्ही तुमच्या बोलण्यातून एक मुद्दा या ठिकाणी मला आत्ता चटकन असा आठवतो की थोडक्यात असं म्हणायला पाहिजे की आपल्या वडिलांनी आरक्षणासाठी बलिदान दिलं. आजची जी काही आरक्षणाची स्थिती आहे ती स्थिती पाहता हे बलिदान व्यर्थ गेलंय की त्याचा उपयोग होतोय, लोक आठवण ठेवतायत की त्यांची स्टेप आपल्याला एकूणच आत्ताच्या या सगळ्या स्थितीबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, कालांतराने वडिलांच्या निधनानंतर वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे नेतृत्व महाराष्ट्राने पाहिलं.
जी
मग कधीतरी मराठवाड्यामध्ये प्राध्यापक वडजे सरांच्या माध्यमातून, अण्णासाहेब जावळेंच्या माध्यमातून, स्वर्गीय शशिकांत पवारांच्या माध्यमातून, किसनराव वरखिंडे, तर विनायकराव मेटेंच्या माध्यमातून.
जी.
परंतु खरं स्पर्श जर कुणी केला असेल या आरक्षणाच्या मुद्द्यावरती आणि न्याय दिला असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी.
जी.
परंतु आता काही वर्षापासून काय झालंय, हे आंदोलन इतक्या वेगळ्या स्तराला जायला लागलेलं आहे की खऱ्या मागणीपासून आपण वंचित राहायला लागलेलो आहोत.
हम्म हम्म
म्हणजे ज्या वेळेला बारा आणि टक्के बारा आणि तेरा टक्के आरक्षण मिळालं त्यावेळेला उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये अपेक्षित होतं की सुप्रीम कोर्टामध्ये ते टिकलं पाहिजे, पण ते टिकवता आलं नाही. कालांतराने एकनाथ शिंदे साहेबांचे मुख्यमंत्रीपद आम्ही बघितलं की ज्यांनी सभागृहामध्ये पाय ठेवल्या ठेवल्या जे सुपर न्यूमरिकल म्हणून साडेतीन चार हजार मराठा समाजामधून जे परीक्षा देऊन पास झालेली मुलं होती त्यांना कामावर घेण्याचा निर्णय घेतला.
जी. जी.
तर आज कुणबी प्रमाणपत्राचा जो मराठवाड्यामधून उठाव झाला की मराठवाड्यातल्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं आणि खास करून ते हैदराबादच्या संस्थेमधून निजामांच्याकडनं शोधून काढावं, ह्याचीही मागणी आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या सगळ्या टीमनी, एकनाथ शिंदे साहेबांच्या टीमनी त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवली.
हम्म हम्म जी.
परंतु आजही राज्यकर्त्यांच्यावरती जाणीवपूर्वक आरा आरोप करून खरं चळवळ ही भरकटण्याचा विषय आता आणला जातो, ही वस्तुस्थिती आहे.
नक्कीच. आपण आता आर्थिक अण्णासाहेब आर्थिक मागास जे विकास महामंडळ आहे त्या महामंडळावरती अध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. आपण एक लाख मागास विद्यार्थ्यांना त्या संदर्भात तो फायदा मिळेल यासाठी आपण प्रयत्न करत आहात आणि तशा पद्धतीचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं होतं. मला थोडासा वेगळा याच्यामधला जो भाग आहे की नेहमी लोक या संदर्भात चर्चा करतात की अशा पद्धतीची कामं ही नेहमी राजकीय हेतू मनात ठेवून कुठेतरी केली जातात, आपलं काय म्हणणं आहे?
खरं म्हणजे हे खरं श्रेय मराठा क्रांती मोर्चाच्या चळवळीच्या माध्यमातून मुख्यमंत्री त्या काळातले आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना जातं.
जी
कारण महामंडळ म्हटलं की भ्रष्टाचार, महामंडळ म्हटलं की विशिष्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्याचा लाभ देणं आणि लाभार्थ्यांनी परतफेड न करता त्यांनी त्या सरकारी योजनेचं कार्यक्रम वाजवणं.
जी जी
परंतु फडणवीस साहेबांनी या योजनेमध्ये इतका बदल केला की व्यवसाय करण्याकरिता बँकेमधून कर्ज आणि कर्ज जे घ्याल आपण त्यावरची व्याज हे महामंडळ आपल्याला त्या ठिकाणी देईल.
हम्म हम्म
आणि आज मला आनंद वाटतो की भ्रष्टाचार मुक्त असणारं महामंडळ ज्याची संकल्पना फडणवीस साहेबांनी मांडली होती ती पूर्ण करण्यामध्ये मला यश आलं. कारण एक लाख मराठा उद्योजक जो आमचा आज व्यवसाय करतोय हा स्वतः व्यवसाय करतोय, वेळेवर बँकेमध्ये हफ्ते फेडतोय आणि महामंडळाच्या माध्यमातून त्यांना व्याज परतावा मिळतोय.
जी पण आता एकूणच ह्या पद्धतीनं जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा त्याच्यातले जे काही पर्याय असतात म्हणा किंवा क्रायटेरिया आपण म्हणू, एखाद्याचं सिबिल कमकुवत असू शकतं, तर अशा संदर्भातली जी काही गोष्टी असतात तरुणांच्या, त्यांना या किती अडचणी जाणवतात, समस्या जाणवतात आणि त्या सोडवण्याकरता म्हणून आपलं महामंडळ काम करतं.
राज्य सरकारचं कुठलंही योजना ही पोचेपर्यंत पाच वर्ष म्हणजे एक टर्म निघून जाते त्या मुख्यमंत्र्यांची.
जी बरोबर.
आणि अशा परिस्थितीमध्ये फडणवीस साहेबांनी माझ्यावरती जी जबाबदारी सोपवली होती की कमीत वेळामध्ये लोकांना जिल्हा स्तरावरती भेटून त्यांना बँकेमधून विश्वास निर्माण करून तुला योजना चालवायची आहे हे त्यांनी मला सांगितलं होतं.
जी
बँकेमधून कर्ज मिळणं हे एवढं सोपं नाही. दुर्भाग्याने आपण जर पाहिलं तर मोठमोठ्या उद्योगपत्यांना लगेच कर्ज मिळतं, पण सामान्य लोकांना कर्ज देताना बँका खूप मोठ्या प्रमाणामध्ये कागदोपत्रीची मागणी करतं किंवा कधी कधी टाळाटाळ पण करतं. सिबिल ही एक क्रायटेरिया ही खरी गोष्ट आहे.
जी
या सिबिलच्यामुळे काय होतं की काही वर्षापासून केंद्र सरकारने आर बी आयने त्या ठिकाणी सिबिल हा कायदा आणला. सिबिल हा कायदा खूप चांगला आणि महत्त्वाचा आहे, जेणेकरून सामान्य लोकांना कळायला लागलं की आम्ही जर एखादं कर्ज घेतलं आणि थकवलं तर आम्ही सिबिल आमचं खराब होईल आणि आमचं जर सिबिल खराब झालं तर आम्हाला परत कुठलीही बँक कर्ज देणार नाही. अडचणी येतात, पण ह्या सिबिलबद्दलही आम्ही लोकांची जनजागृती केलेली आहे. सिबिलचं अजून एक अडचण होतं की पीक कर्ज.
जी
खरं म्हणजे शेतकरी खास करून मराठवाड्यामध्ये ज्या वेळेला शेतकरी पीक पिकासाठी बँकेमधून कर्ज घेतं आणि कर्ज घेतल्यानंतर जर आमचा ओला दुष्काळ किंवा अतिवृष्टी जर झाली तर पिकाची नासाडी होते. सरकार त्या ठिकाणी पीक कर्ज माफ करतं असं सांगतं, परंतु ते पीक कर्ज जे माफी केलेले पैसे जर पुढच्या येणाऱ्या पाच सहा महिन्यापर्यंत आलं नाही तर ते अकाउंट एन पी एला जातं आणि सिबिल खराब होतं.
बरोबर.
त्याच्यामुळे मध्यंतरी आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली होती आणि परत एकदा शेतीच्या कर्जासाठी सिबिल विचारू नये अशा प्रकारची अट त्यामध्ये टाकण्यात आली. परंतु ही वस्तुस्थिती आहे की बँकिंग क्षेत्रामध्ये सिबिल हा फार मोठा विषय आहे आणि प्रत्येकाने आपलं सिबिल त्या ठिकाणी सुधारलं पाहिजे. जर खराब असेल तर यदा कदाचित आपण जे कर्ज घेतलं असेल तर ते वेळेत फेडलं पाहिजे, हे जी आपण काळजी घेतली पाहिजे.
जी सर, आणखीन एक वेगळा प्रश्न. महामंडळ नेहमी दुवा असलेलं काम करतात. सरकार म्हणजे जे सरकार आत्ता सत्तेमध्ये आहे ते सरकार, शेतकरी, कष्टकरी जनता आणि महामंडळ अशा पद्धतीचं हे एक व्यवस्थित चाललं तर ते एक चक्र आहे. मात्र एकोणीस दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस हा जो सगळा काळ आहे याच्यातला तुमचा अनुभव पण मला ऐकायचा आहे. पण महामंडळाचा अध्यक्ष म्हणून जी काही एक तारेवरची कसरत तुम्हाला करत करायला लागली असेल या संपूर्ण काळामध्ये, त्या बाबतीत सुद्धा तुमचे काय अनुभव तुम्हाला आले, तुम्ही त्याच्यावरती कशी मात करत गेला?
माझ्या जीवनामध्ये महामंडळावरती काम करण्याची पहिली संधी होती आणि वेळोवेळी मला फडणवीस साहेबांनी योग्य मार्गदर्शन केलेलं होतं.
जी
मलाही वाटायचं की कार्यालयामध्ये बसायचं आणि काम करायचं, पण प्रत्यक्षामध्ये साहेबांनी एकदा बोलून सूचना केल्यात की आपल्याला जिल्हे दौरे केले पाहिजेत, बँका सहजासहजी लाभार्थ्यांना कर्ज देणार नाही, जरी आम्ही मुख्यमंत्री म्हणून एखादी घोषणा जरी केली तर तुमची जबाबदारी आहे. आणि माझी सुरुवात बीड जिल्ह्यामधूनच झाली. बीड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आम्हाला शंभर दोनशे लाभार्थी होते, परंतु वारंवार बीड जिल्ह्यामध्ये जाऊन दौरे करून, तालुका स्तरावरचे दौरे करून बँकांना आम्ही विश्वास दिला की ह्या मराठा समाजाच्या तरुणांवरती विश्वास ठेवा आणि आपण व्यवसाय करण्यासाठी त्यांना कर्ज द्या.
जी.
आणि त्या पद्धतीनं टप्प्याटप्प्यामध्ये राष्ट्रीयकृत बँकांनी त्या ठिकाणी साथ दिली. हा माझा जो अनुभव होता तो मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरे केले. साधारण सत्तावीस जिल्ह्यांमध्ये आणि अठ्ठावीस तालुके आम्ही हे दौरे केले आणि मग काही प्रमाणामध्ये मला यश येताना मला दिसलं. कोविडच्या काळामध्येही मला थोडंसं काम करायची संधी मिळाली आणि कोविडच्या काळातही आमचे लाभार्थी यांनीही व्यवसाय सुरू ठेवला आणि आमच्या महामंडळाचे जे कर्मचारी होते त्यांनी महामंडळाच्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी व्याज परतावा दिला.
जी.
परंतु राजकारण आपल्याला कल्पना आहे की एकोणीसला या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार आलं.
हो.
या सरकारमधून मला अट टाकण्यात आली की आपण, मी फडणवीस साहेबांच्या विचाराशी प्रेरित होऊनच मी BJP जॉईन केली होती आणि अशा परिस्थितीमध्ये मी शिवसेनेमधून खासदारकी लढवली आणि म्हणून आपल्याला पक्षाचं पद घेऊन काम करावं असं उद्धव ठाकरे साहेबांनी सूचना केल्याप्रमाणे मला काही ते जमलं नाही आणि शेवटला आमच्या महामंडळ बरखास्त केलं.
जी.
काही काळ हा गेला अडचणीचा, परंतु आम्ही लोकांच्या संपर्कात होतो.
पण पण या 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 याच काळामध्ये असाही एक चर्चा होती की या संपूर्ण काळामध्ये तुमच्यावर राग काढण्यात आला का उद्धव ठाकरेंच्या या संपूर्ण काळामध्ये?
खरी गोष्ट आहे, कारण त्यांची अपेक्षा होती की मी शिवसेनेमधून खासदारकी लढली होती आणि शिवसेनेचं एक चांगलं पद घेऊन त्या ठिकाणी काम करावं, परंतु मी राष्ट्रवादीमधून BJP आणि हिंदुत्वाच्या विचारामधूनच बाहेर पडलो होतो आणि मी लढायला फक्त पर्याय नव्हता म्हणून खासदारकी लढली होती.
जी.
निवडणूक लढवणं हा माझा काय व्यवसाय किंवा माझा छंद नव्हता, परंतु सातारमध्ये उमेदवार नव्हता आणि साहेबांना कमीपणा आला होता, कारण लास्ट मोमेंटला छत्रपती उदयनराजे भोसलेंनी युटर्न मारला आणि ते तिथंच त्याच पक्षामध्ये राहिले, नाहीतर आमचे भाजपचे उमेदवार ठरले होते.
बरोबर.
आणि मग राजकारणामुळे मला काही वेळेला ह्याचा परिणाम भोगावा लागला, परंतु आम्ही कधी निराश झालो नाही.
जी
तर आम्ही अण्णासाहेब पाटील विकास फाउंडेशनची स्थापना केली आणि त्या फाउंडेशनच्या माध्यमातून जेवढ्या लोकांना मला मदत करता येईल, बँकरशी बोलता येईल.
जी हां
उलट मी सांगेल की काही बँकांना माहीत होतं की मी चेअरमन नाही, तरी माझ्या बोलण्यावरती बँकेने त्या लाभार्थ्यांवरती विश्वास ठेवून कर्ज दिलं.
जी जी पण पण याच्यामध्ये ना एक एक मुद्दा पण सातत्यानं चर्चेला आला. आपले जे दौरे आहेत या संपूर्ण काळामधले हे मराठवाड्यात खूप झाले आणि कोल्हापुरात मात्र तुम्ही कमी दौरे केले, अशा पद्धतीच्या चर्चा पण समोर आल्या. मात्र प्रत्यक्षात जेव्हा लाभार्थ्यांच्या बाबतीमध्ये आपण विचार करतो तेव्हा लाभार्थी कोल्हापुरात जास्त आहेत आणि मराठवाड्यात कमी आहेत असं चित्र कुठेतरी समोर आल्याचं देखील चर्चा झाली. या सगळ्या बाबतीत आपलं मत काय?
मराठवाडा हा फार मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळी भाग आहे आणि वारंवार त्यांचे दौरे करावे लागतात, कारण बँका सिबिलच्या मुद्द्यावरती लोकांपर्यंत योग्य कर्ज वाटप करत नाही.
जी. हम्म हम्म
काही वेळेला मराठवाड्यातील जे काही बँकर्स आहेत राष्ट्रीयकृत बँकांचे, त्यांचे जे मॅनेजर्स आहेत हे परप्रांतीय असतात, हिंदी भाषिक असतात, त्यांना राज्य सरकारची योजना समजत नाही, हा एक प्रॉब्लेम येतो.
बरोबर.
कधी कधी काही राजकीय पक्षांच्या असणाऱ्या लोकांनी अगोदरी कर्ज घेऊन त्या ठिकाणी गावच्या गाव ब्लॅकलिस्ट केलेले हे आमच्या लक्षात आले, कारण बँका आम्हाला सांगतात.
हम्म हम्म
आणि अशा परिस्थितीमध्ये वा, सा, वा, सातत्याने जावं लागतं. कोल्हापूरमध्ये एक चांगलं आहे की तिकडे प्रामाणिकपणे लोकांचं कुठे सिबिल थकलेलं नाहीये, व्यवसाय करण्याकरिता कर्ज दिले, तिकडच्या बँकेचा आणि ग्राहकांच्या मध्ये एक वेगळा विश्वास आहे, परतफेड वेळेवर होते, म्हणून कोल्हापूरच्या लोकांच्यावरती बँकेने विश्वास ठेवून त्या ठिकाणी कर्ज वाटप केलं.
हम्म
खरं म्हणजे कोल्हापूर किंवा सातारा ह्याच्यामध्ये माझे दौरे फार कमी झालेत, पण मराठवाड्यामध्ये सातत्याने होत असतात. मागच्याच आठवड्यामध्ये माझं त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये दौरा होतो, छत्रपती संभाजीनगरला होतो. बुधवारपासून मी जालना जिल्हा तालुके दौरे सुरू करणार आहे, कारण तालुक्याच्या स्तरावरच्या बँकेच्या मॅनेजरला आजही ही स्कीम समजून सांगावी लागते आणि त्यांना आणि लाभार्थ्यांच्या मध्ये एक सांगड घालावं लागतं आणि त्याच धर्तीवरती मराठा समाजाच्या लोकांना व्यवसाय करायसाठी बँक कर्ज देते.
बरोबर. आणखीन एक या सगळ्यामध्ये जी बहुचर्चित ट्रॅक्टर योजना आपण म्हणतो, ही ट्रॅक्टर योजना तुम्हाला पुन्हा सुरू करावी लागली, त्याच्या पाठीमागं नेमकं काय कारण होतं किंवा ती गरज पुन्हा का भासली?
आमच्या योजनेमध्ये महामंडळामध्ये वेगवेगळ्या योजना आहेत, त्यामध्ये ट्रॅक्टर योजना खूप चांगल्या पद्धतीने चालली.
बरोबर.
ट्रॅक्टर योजना खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या फार हिताचं एक वाहन आहे, ज्याच्यामध्ये स्वतःचं शेत नांगरत असताना तो शेजाऱ्यांचं शेत नांगर देतो. ट्रॅक्टरमधून ट्रॉली लावून तो त्या ठिकाणी शेतीचा माल एकतर तो बाजारपेठामध्ये आणू शकतो किंवा साखर कारखान्याला कापलेला ऊस त्या ठिकाणी घेऊन जात होतो.
जी.
उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये अशाच प्रकारे एक बैठक अजितदादा पवारांनी आढावा बैठक घेतली आणि त्यावेळचे आमचे एम डींनी योग्य व्यवस्थितपणे मुख्य उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं नाही, त्यांना व्यवस्थित विश्लेषण करून दिलं नाही आणि ट्रॅक्टर योजना बंद करावी अशा प्रकारचा एक निर्णय झाला.
हम्म. बर.
ज्या वेळेला मला जबाबदारी मिळाली त्याच्यानंतर आदरणीय फडणवीस साहेबांशी चर्चा करून आम्ही ट्रॅक्टर योजना सुरू केली.
बर.
पण त्यांनी खूप मोलाचं मला एक सूचना केली की नरेंद्र, ट्रॅक्टर योजना सुरू करत असताना थेट शेतकऱ्यांना उत्पादक करणाऱ्या ट्रॅक्टरांनी त्या इन्स्टिट्यूशनल सेलमधून त्या ठिकाणी त्यांना काही सवलती दिल्या पाहिजेत.
हम्म हम्म.
या माझ्या मागणीला उत्पादक असणाऱ्या कारखानदारांनी म्हणजे ट्रॅक्टरचे मॅन्युफॅक्चररनी मान दिला, सन्मान दिला आणि त्यांनी पंचवीस हजार पासून ते एक लाखापर्यंतचं वेगवेगळ्या ट्रॅक्टरवरती त्यांनी त्या ठिकाणी इन्स्टिट्यूशनल सेलच्या नावाखाली त्या ठिकाणी डिस्काउंट दिलं आणि परत एकदा आम्ही शेतकऱ्यांच्या हिताची योजना, ट्रॅक्टर योजना त्या ठिकाणी सुरू केली.
जी. नक्कीच. एक आणखीन मुद्दा याच्यामध्ये कर्ज वाटपाचा. राष्ट्रीयकृत बँका यांचा जो दृष्टिकोन आहे कर्ज वाटपाबाबतचा हा नेहमी नकारात्मक राहिला आहे, अशा पद्धतीच्या चर्चा आपण ऐकतो. आता सहकारी बँका आणि राष्ट्रीयकृत बँका यांच्यामध्ये एक दरी आपल्याला सातत्यानं दिसते, चढाओढ दिसते असं म्हणायला हरकत नाही. तर या सगळ्यामध्ये आपण काम करताना काय करू शकणार आहात किंवा कशा पद्धतीनं त्याचं सोल्युशन आपण काढणार आहात?
मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून प्रशासन अधिकारी, चीफ सेक्रेटरी यांच्या माध्यमातून एक बँकरची कमिटी आहे, त्याला आम्ही एस एल बी सी म्हणतो आणि या एस एल बी सीमध्ये राष्ट्रीयकृत बँकांचे बहुतांशी सर्व प्रतिनिधी हजर असतात आणि प्रत्येक जिल्ह्याचा एक एल डी एम त्या ठिकाणी हजर असतो.
जी. जी.
मी एकही बैठक न चुकवता वारंवार ह्या लोकांना सांगत असतो, परंतु हे कधी गांभीर्याने घेत नाही.
जी.
परंतु कॉपरेटिव्ह बँकेने या ठिकाणी खूप पुढाकार चांगला घेतला.
बर.
कॉपरेटिव्ह बँकेकडे जो ग्राहक आहे तो त्यांच्या परिचित आहे आणि कॉपरेटिव्ह बँकेने पण त्या ठिकाणी बऱ्यापैकी काळजी घेतली की व्यवसाय करण्याकरता कर्ज देणं.
हम्म. जी.
पण आज मला सांगायलाही बरं वाटतं की काही नॅशनलाइज बँकेने आता महामंडळाची योजना खूप गांभीर्याने घेतलेली आहे आणि आता मला असं वाटतं की पुढच्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये आम्हाला राष्ट्रीयकृत बँकांकडनंही खूप चांगला प्रतिसाद मिळेल. आम्ही काही बँकांबरोबर करारही केला, बँक ऑफ इंडियाबरोबर काही करार केलेत चांगल्या राष्ट्रीयकृत बँकांनी, ज्यांनी आमची योजना प्रत्येक ब्रांचमध्ये लावली आणि लोकांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
जी. महामंडळाचे अध्यक्ष म्हणून आपण काही वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करताय, नवीन योजना आणण्याचा प्रयत्न करताय, पण या योजना कोणत्या, त्या लोकांनी कशा पद्धतीनं त्याचा फायदा घेता घेतला पाहिजे खरं तर, आणि या योजनांमध्ये जर बदल करावेसे वाटले तर ते कशा पद्धतीचे बदल तुम्हाला अपेक्षित आहेत?
आम्हाला आता थोडक्यामध्ये एक अशी योजना आणली आणायच्या विचारांमध्ये ज्याच्या आम्ही आमच्या महामंडळाच्या बोर्ड मिटिंगला मान्यता दिलेली आहे. आम्ही तिची परिपत्रकाची वा वाट बघतो. आमची योजनेमध्ये आम्हाला बदल करून त्या ठिकाणी कमीत कमी दोन लाखापर्यंत कर्ज मिळालं पाहिजे अशा प्रकारचं आम्हाला योजना आणायची. कारण दोन लाखाचं कर्ज मिळाल्यानंतर परत एकदा त्या व्यक्तीला व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टिकोनातून पंधरा लाखाच्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, हा एक पहिला मुद्दा आहे.
जी
कारण यदाकदाचित बँका कर्ज देताना त्या लाभार्थ्यांकडे त्याच्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून त्याचं जरा थोडंसं परीक्षा घेत असते आणि त्याच्यामुळे जर पहिल्याच टप्प्यात कमी कर्ज दिलं तर मग तो खऱ्या पंधरा लाखाच्या योजनेपासून वंचित राहू शकतो.
जी
ही योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही भविष्यामध्ये एक मोबाईल ॲप डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतोय. आमची टीम त्या ठिकाणी काम करते की सामान्य लाभार्थ्यांना आपले सर्व कागदपत्र अँड्रॉइड फोन किंवा मग I S O फोनमधूनच त्या ठिकाणी अपलोड करता येईल.
जी
आपल्या जिल्ह्यामध्ये किती लाभार्थी आहेत, आपल्या राज्यामध्ये किती लाभार्थी आहेत, कुठले कुठल्या व्यवसायाचा आपण अभ्यासक्रम करून व्यवसाय सुरू करू शकतो, ह्याची सगळी माहिती आम्हाला त्या मोबाईल ॲपमध्ये टाकता येईल का, आम्ही त्याचा प्रयत्न करतो. आणि शेवटचा प्रयत्न आमचा असा राहील की आम्ही कॉल सेंटर डेव्हलप करण्याच्या विचारांमध्ये आहे की महाराष्ट्रातल्या कुठल्याही लाभार्थ्यांना कशाही प्रकारे अडचण आली तरी त्यांनी एका टोल फ्री नंबरवरती फोन करावा. त्या टोल फ्रीच्या नंबराच्या माध्यमातून आमच्या कॉल सेंटरमधून त्याचे सगळे प्रश्न सोडवले जातील आणि व्याज परतावा जो आहे तो काही न कारणास्तव आम्हाला कधी कधी उशीर होतो. आता आम्हाला महामंडळाला पैसा कोण देतं तर सरकार देतो.
जी
सरकारच्या अधिकाऱ्यांच्या थोड्याशा वेळपणामुळे कधी कधी आम्हाला उशीर पण होतो, कारण आमच्याकडे पैसा सरकार देतो, त्याच्यामुळे लाभार्थ्यांचा प्रॉब्लेम होतो. आमचा प्रयत्न आहे की पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही पंधरा दिवसाचं पर्यंतच व्याज परतावा द्यायचा अशा प्रकारचा एक निर्णय घेणार आहोत आणि कालांतराने ज्या वेळेला आम्ही पंधरा दिवसाचा टार्गेट पूर्ण करू तर ते सात दिवसावरती कधी आणे कधी आणता येईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आत्ता सध्याचा जो आरक्षणाचा मुद्दा मी सुरुवातीला आपण याच्यावरती चर्चा केली, या आरक्षणाचा मुद्दा मराठा आरक्षणाच्या मुद्द्याबद्दल मी बोलतोय, तर याच्यामधल्या मराठा समाजाला या सगळ्यामध्ये वेगळ्या पद्धतीचा काही फायदा होईल म्हणा किंवा त्यांच्यासाठीच्या काही योजना म्हणा, या सगळ्या संदर्भात आपण काही विचार केलेला आहे का? आणि तो जर फायदा समाजाने घ्यायचा असेल मराठा समाजाने तर त्यांनी काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
बघा, याच्यामध्ये ना माझं मला एवढंच असं वाटतं की वडिलांची चळवळ ही पुढे नेण्याचं वेगवेगळ्या माध्यमातून मी काम करतोय.
जी
महामंडळाकडून आम्हाला लाभार्थी वाढवायचे त्याच्यासाठी आम्ही काम करतोय. राज्य सरकारतर्फे सारथीसारखी संस्था ही मराठा समाजाच्या मुलांसाठी एज्युकेशनसाठी खूप चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेली, M P S C, U P S C, स्पर्धा परीक्षा, पी एच डी अशा प्रकारच्या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी वाढत आहेत.
जी
आता मुद्दा रिझर्वेशनचा जर आपण घेतला तर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी कुणबी प्रमाणपत्र शोधण्यासाठी पूर्ण ताकद लावली, ते कुणबी प्रमाणपत्रही मिळालं.
हम्म. बरोबर.
आता कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर लोक राज्य सरकारच्या वेगवेगळ्या भरत्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाऊल काढू शकतात, तिथे परीक्षा देऊ शकतात. पण हे कुणबी प्रमाणपत्र लोकांचा प्रश्न सुटला असा नाही.
जी.
उदाहरणार्थ माझं गाव आहे, माझ्या गावामध्ये फक्त चोवीस लोकांनाच प्रमाणपत्र मिळालं, पण बाकीच्यांना मिळालंच नाही.
जी.
मग त्यांच्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी महायुतीने दहा टक्केचं आरक्षण जाहीर केलं आणि दहा टक्केच्या आरक्षणाच्या नावाखाली आता त्या ठिकाणी जे काही परीक्षा होत्यात, जे काही स्पर्धा परीक्षा होतील, वेगवेगळ्या नोकर भरती होतील, त्याच्यामध्ये आपण लाभ घेऊ शकतो. आता याच्यात अडचण अशी झाली, खरं वाईट काय वाटतंय की ह्या कुणबी प्रमाणपत्र आणि दहा टक्केमध्ये आम्हाला जे केंद्र सरकारने ई डब्ल्यू एस आरक्षण दिलं होतं त्या ई डब्ल्यू एस आरक्षणापासून वंचित राहावं लागते.
जी. हम्म. जी.
ई डब्ल्यू एस हे आरक्षण म्हणजे केंद्राच्या कुठल्याही परीक्षेमध्ये आम्ही उतरू शकत होतो आणि आम्हाला त्या ठिकाणी नोकरी मिळू शकत होती, त्याच्यापासून आम्ही आता वंचित राहिलो. एकंदरच हे कुणबी म्हणा, हे दहा टक्के आरक्षण म्हणा, हे जरी आम्हाला गरजेचं असलं तरी मूळ राज्य सरकारच्या कुठल्याच योजनेमध्ये एक लाख तरुणांना रोजगार मिळणार आहे का?
जी.
आज सारथीमधून चारशे पाचशे मुलं का त्याच्यापेक्षा जास्त मुलं आज स्पर्धा परीक्षेमध्ये पास होऊन नोकरीला गेलेत, त्यांच्याबद्दलचं काय?
पण सर मग आता मग या ठिकाणी असा मुद्दा निर्माण होतो की जर मराठा समाजातल्या तरुणांना न्याय द्यायचा असेल तर तो फक्त आरक्षणातूनच शक्य आहे की महामंडळ सुद्धा न्याय देऊ शकेल?
नाही, आरक्षण एक भाग आहे, परंतु महामंडळाला अजून त्या ठिकाणी ताकद देणं गरजेचं आहे.
जी.
कारण जर मुलं शिकली, बघा एक लक्षात घ्या, जर आपण एज्युकेशन घेतलं तर आपण नोकरीच्या स्पर्धेमध्ये उतरू शकतो, परीक्षेमध्ये पास होऊ शकतो, सरकारच्या वेगवेगळ्या खात्यामध्ये परीक्षा देऊन आपण पास होऊन नोकरीला लागू शकतो, हा पहिला मुद्दा.
बरोबर.
परंतु ज्या लोकांनी शिक्षणच घेतलं नसेल त्यांना महामंडळ हे वरदान आहे, कारण ह्याच्यामध्ये आमची शिक्षणाची अट नाही ना. साठ वर्षाच्या वयस्कर माणसाला वाटलं की मला मुलं बाळं सांभाळत नाहीत तरी मला एखादा व्यवसाय करायचा ज्याच्यामुळे मला जगण्यापुरतं तरी काहीतरी मिळालं पाहिजे, तो करू शकतो.
जी.
एखादी आमची भगिनी आहे, त्या भगिनीला परिवार समजत नाही, ती भगिनी पायावरती उभी राहू शकते. एखादा तरुण आहे जो वयाच्या चोवीस पंचवीस म्हणजे अठरा वर्षापुढे मिळू शकतो, पण आम्ही चोवीस पंचवीस ज्याला त्याला कळायला लागतं, त्याला वाटलं की अरे माझ्या शिक्षणामध्ये मला जमत नाहीये, मी व्यवसाय करायला उतरतो, त्याला लाभ मिळू शकतो.
जी. जी.
म्हणजे महामंडळाच्या माध्यमातून व्यवस्थितपणे व्यवसायाचं प्रशिक्षण घेतल्यानंतर आपण त्या ठिकाणी व्यवसायाला उतरू शकतो. काही चांगली उदाहरणं आहेत, काही लोकांनी गाड्या घेतल्यात, काही लोकांनी ट्रॅक्टर घेतलेत.
जी.
या गाड्यांचं
थोडासा थोडासा वेगळा तुमच्या या बोलण्यातूनच एक प्रश्न, आणखीन एक थोडासा वेगळा प्रश्न. आरक्षण म्हणजे मराठा आरक्षण आणि ही जी काही सगळी चाललेली घट घटना होत्या, गडबड होती, या सगळ्यामध्ये माथाडी चळवळीकडे दुर्लक्ष झालंय आपलं असं वाटतं?
काय माथाडीमध्ये आमचे नेते फार झालेले आहेत, त्याच्यामुळे लोक आमची सगळी अशी विभागली गेलेली आहेत.
जी.
जर महाराष्ट्रामध्ये मी दौरे करून एक लाख मराठा उद्योजक करू शकतो तर माथाडी कामगारांना न्याय किती चांगल्या पद्धतीने देऊ शकतो, मला माझा आत्मविश्वास आहे.
जी जी
दुर्लक्ष झालेलं आहे, परंतु वडिलांची चळवळीमध्ये ज्या ज्या वेळेला कामगार खात्यातून वेगवेगळ्या प्रकारे जी आर काढून त्यांना अडचण निर्माण करायची वेळ येते त्या त्या वेळेला आम्ही आंदोलन करून ते जी आर मागेर लावतो आणि सुरक्षित कामगार कायदा व्हावा अशा प्रकारची मागणी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांकडे करत असतो. अजूनही त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामगार चळवळीमध्ये
मग सर, अडचणी अडचणी जर येत आहेत तर ह्या अडचणी हेतू पुरस्सर तयार केल्या जात आहेत का? कोण तयार करते असं आपल्याला वाटतं आणि त्याच्यावरचं सोल्युशन काय?
बघा काय होतं, उद्योगपत्यांच्या एक लक्षात आलेलं आहे की न काम करणारे माणसं, न काम करता पैसे घेणाऱ्यांची आता युनियन्स वाढलेले आहेत, खंडणी गोळा करणाऱ्या लोकांची युनियन्स वाढलेले आहेत.
जी जी
उद्योगपती त्यावेळेला पैसे देतात, कुणी पोलीस स्टेशनला तक्रार करत नाही आणि उद्योगपती ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांना भेटतात त्यावेळेला त्या तक्रारी करतात, पण प्रत्यक्षामध्ये न काम करता पैसे घेणाऱ्यांबद्दलचं राज्य सरकारने आज तरी गुन्हा दाखल केलाय का?
जी जी
त्या उद्योगपतींनी कंप्लेंट केली आहे का? म्हणजे खरा मूळचा माथाडी कामगार कायदा हा अडचणीत आणण्याचं काम करतात, म्हणून आम्ही सरकारच्या विरोधामध्ये कधी कधी मोर्चे काढत असतो.
जी नक्कीच. खरं तर आजच्या या माध्यमातून आपल्याला आजच्या भागाच्या माध्यमातून खूप वेगवेगळ्या मुद्द्यावर तुम्ही खरंच दिलखुलासपणे बोललात, त्यासाठी अगदी आपल्या मनापासून आभार. खरं तर वेळेची मर्यादा आहे त्यामुळे मला थांबावं लागतंय. ज्या पद्धतीनं आपण हे सगळे मुद्दे मांडलेले आहेत, सरकारपर्यंत ते पोहोचावेत, समाजापर्यंत पोहोचावेत, आर्थिक महामंडळ विकासाच्या माध्यमातून जो काही ध्येय आपण ठेवलेलं आहे ते ध्येय पूर्ण व्हावं हे आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून निश्चितच म्हणता येईल. आपल्या पूर्ण व्यस्त शेड्यूलमधून तुम्ही इथपर्यंत आलात आणि खूप छान अशा गप्पा आमच्यासोबत मारल्यात, त्यासाठी अगदी मनापासून आभार. आणि याबरोबरच वेळ होतीये इथेच थांबण्याची. कुठे जाऊ नका, पाहत रहा जय महाराष्ट्र.